Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
शरद पाटलांच्या मादक कुसुंब्याने अनेक जण घायाळ, दुसऱ्या झटक्याने चुकविला उपस्थितांच्या काळजाचा ठोका. काय घडलं?
Doctor DY Patil public school Vita, CBSE. प्रवेश सुरू, नर्सरी ते आठवी. आपल्या पाल्यासाठी चांगले स्कूल शोधताय, पण योग्य स्कूलची निवड कशी करावी सुचत नाही? तर मग या, बघा, अनुभव घ्या, खात्री करा आणि मगच प्रवेश घ्या. आपण आपल्या पाल्याला एक महिना आमच्या शाळेत पाठवू शकता. त्यासाठी आम्ही तुमच्याकडून कुठलीच फी घेणार नाही. या एक महिन्यात तुम्हाला आमची शाळा कशी वाटली, आम्ही सांगितलेल्या सर्व सुविधा मिळतात का, तुमच्या पाल्याच्या भविष्यासाठी आमची शाळा योग्य आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला जर सकारात्मक मिळाली तरच आपल्या पाल्याचा प्रवेश घ्या. अधिक माहितीसाठी फोन करा 8550913999.
खरं तर तुम्ही या बातमीचे मथळे पाहून हैराण झाला असाल, पण होय, हे खरं आहे. शरद पाटलांच्या मादक कुसुंब्याने अनेक जण घायाळच झालेत. पण हा कुसुंबा आहे लेखक शरद पाटील यांनी लिहिलेल्या कथासंग्रहाचा. तीन दगडांची चूल या ग्रामीण कथासंग्रहाच्या प्रचंड यशानंतर कामेरीच्या शरद पाटील यांनी आळसंद व परिसरातील कथांचा दुसरा ग्रामीण कथासंग्रह आज प्रकाशित केलाय. कुसुंबा या कथासंग्रहाचे प्रकाशन आज आळसंद येथे मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. विविध मान्यवरांच्या उपस्थितीत हा प्रकाशन सोहळा थाटामाटात संपन्न झालाय. मात्र या प्रकाशन सोहळ्याचा खरा आकर्षण ठरला तो या ठिकाणी बनवण्यात आलेल्या खराखुरा कुसुंबा. याच कुसुंब्याचे दोन प्याले घेऊन अनेकांनी या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घेतलाय. लेखक शरद पाटील यांनीही हा दुसरा कथासंग्रह प्रकाशित करून अनेकांना दुसरा झटकाच दिलाय. गेल्या 45 वर्षांच्या आठवणी त्यांनी जशाच्या तशा या पुस्तकात मांडल्याचे यावेळी स्टार न्यूज मराठीशी बोलताना सांगितले.
नमस्कार, मी शरद पाटील, कुसुंबा या ग्रामीण कथासंग्रहाचा लेखक. मनोरमा प्रकाशन, दादर, मुंबई प्रकाशित हा कुसुंबा हा दुसरा ग्रामीण कथासंग्रह वाचकांच्या हाती देताना मला अतिशय आनंद होत आहे. आळसंद हे माझं आजोळ. आळसंद गाव, इथली माती, इथली माणसं, 10 जन्म जरी घेतले तरी इथले उपकार कधी न फिटणारे आणि या उपकारांचं जाणीव दर्शन करण्यासाठी, फक्त त्याची जाणीव दाखवण्यासाठी इथले मामा, इथल्या मामी, इथली माणसं, इथले वृक्ष, इथला वारा, इथल्या वेली, इथलं पाणी, या सगळ्यांचे अनंत उपकार माझ्यावर आहेत. गेल्या 45 वर्षात, म्हणजे सर्वसाधारणतः 1973चा आमचा जन्म आणि त्यापासून ते 85 पर्यंतचा जो दुष्काळाचा काळ होता, त्या काळात जरी पाण्याचं दुर्भिक्ष असलं, पाण्याचा दुष्काळ असला तरी माणसांच्या मनात मायेचा दुष्काळ अजिबात नव्हता. माणसांच्या मनात मायेचा सागर उचंबळत असायचा आणि त्या काळातल्या या ग्रामीण कथा, माझ्या माणसांच्या, माझ्या मातीच्या, आळसूंच्या या कथा मनोरमा प्रकाशनच्या माध्यमातून महाराष्ट्रभर वाचकांच्या हाती देताना मला अतिशय आनंद होतो. या इथल्या भावना आहेत, या इथल्या कथा आहेत, मातीतल्या कथा आहेत. आणि हा प्रकाशन सोहळा म्हणण्यापेक्षा जे मामांची, ज्या गावाचे उपकार आहेत, या आळसंदच्या उपकारांचं थोडीशी जाणीव दाखवण्यासाठी उतराई होण्याचा हा सोहळा आहे असं मी मानतो. आणि म्हणून 160 पानाच्या 45 कथा असलेल्या हा दुसरा कथासंग्रह, जो ग्रामीण कथासंग्रह आहे, कुसुंबा. वास्तविक पाहता कुसुंबा म्हणजे इथलं जे श्रीनाथ मंदिर आहे, या श्रीनाथ मंदिराचा प्रसाद, जे पेय आहे, जे तीर्थ आहे, जे अनेकविध पदार्थ एकत्र करून मिश्रण केलं जातं, त्याला कुसुंब असं म्हटलं जातं. तद्वत त्याच पद्धतीनं आळसंद परिसरातली अनेक माणसं, अनेक नाती, अनेक घटना, अनेक प्रसंग आणि अनेक गोष्टी, अनेक अनुभव यांचं सुंदर मिश्रण, यांचा सुंदर मिलाप म्हणजे हा कुसुंब आहे. आणि तो कुसुंबा महाराष्ट्रातील वाचकांना नक्की आवडेल असा मला विश्वास वाटतो. या पुस्तकाला जास्तीत जास्त प्रेम द्या अशी विनंती या निमित्ताने करतो. आणि आपल्या आपल्या साहित्याची, आपल्या संस्कृतीची, आपल्या माणसांची सेवा करण्याची संधी या निमित्ताने मिळाली याबद्दल मी स्वतःला धन्य मानतो, भाग्यवान मानतो आणि या पुस्तकाला तुमचं प्रेम लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
नमस्कार. आधी सोनी सगळ्यांनी रसरूपाने केलेले आहे, रसपान केलेले आहे आणि या रसपानाने पुन्हा उत्तेजित होऊन आमच्या डॉक्टर तारा मॅडमचं
गेली 25 वर्ष या कथांचे लेखन चालू आहे. 25 वर्षामध्ये आठवणी मात्र 45 ते 50 वर्षापूर्वीच्या आहेत. ज्या स्मृती, ज्या आठवणी आपल्या हृदयामध्ये, अंतःकरणामध्ये, मेंदूमध्ये भगवंताच्या कृपेने जिवंत राहिल्या, जशाच्या तशा कोऱ्या पाटीसारख्या, कुठलीही रेख त्याच्यावर ओरखडा न ओढता अगदी जिवंत आठवणी समोर घडतात अशा माझ्या डोक्यात राहिल्या, मेंदूत राहिल्या, मस्तिष्कात राहिल्या, हृदयात राहिल्या, अंतःकरणात राहिल्या.
भाषण आपण अतिशय शांतपणाने ऐकून घेतलं. खरोखर शरद पाटील यांच्या कुसुंबा या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे माझे सगळे म्हणजे मित्र आहेत, मार्गदर्शक आहेत, सगळ्यांची नावं मी घेत नाही, पण प्राध्यापक शामराव पाटील यांना, मेटकरी सर, बाबा परी विश्वनाथ, त्याचबरोबर दीपक स्वामी, अरुण घोडके आणि इथं उपस्थित असणारे राजे सर, या सगळ्यांना या ठिकाणी आजचा आनंद तो सामान्य झाला की कान्हेरी आणि आळसंद या गावात.
परमेश्वरानं जराही त्या पुसू दिल्या नाहीत. कदाचित त्याचाच परिपाक हा कागदावर येऊन कुसुंबा या कथासंग्रहाच्या माध्यमातून वाचकांच्या समोर येत आहे. गेली 25 वर्षाचे लेखन आणि 45-50 वर्षांचा प्रवास हा आहे कुसुंबा आणि तो वाचकांच्या हाती मी आनंदाने सुपूर्द करत आहे.
स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.